हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेला जितकं महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व हे पितरांना सुद्धा दिलं जातं. तर व्यक्तीला सुख समृद्ध जीवन जगायचं असेल तर देवांसह पितरांची ही कृपा असली पाहिजे, अन्यथा व्यक्तींचे जीवन संकट आणि दुःखाने भरून जाते. आणि त्यामुळे पितरांच्या बाबतीत प्रत्येकाने गंभीर असलं पाहिजे आणि मान्यतेनुसार पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे आणि त्यामुळे पितृदोष हा दूर करण्यासाठी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. दर भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष हा सुरू होत असतो आणि यंदा पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षाची वाट पाहण्याची गरज नाहीये, कारण पितृपक्षापूर्वी सोमवती अमावस्या आलेली आहे जी उद्या श्रावण अमावस्येला आहे. तर उद्या सोमवती अमावस्येला स्नान आणि दान देऊन शिवपार्वतींची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी काही सोपे उपाय करून तुम्ही तुमच्या पितरांचा आशीर्वाद हा सुद्धा मिळवू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये उद्या सोमवती अमावस्याच्या दिवशी तीन अशा कोणत्या गोष्टी किंवा कोणते तुम्हाला उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला पितरांची सेवा, आघारी आणि हरिहर सेवा कशा प्रकारे करायची आहे आणि या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोणत्या अशा वस्तूंचा दान करायचं आहे ज्यामुळे तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लाभतील, तर याची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावण सोमवती अमावस्या आलेली आहे. तर ही अमावस्या तिथी दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. म्हणजे उदय तिथीनुसार सोमवती अमावस्या दोन सप्टेंबर रोजी साजरी होणार आहे, म्हणजे उद्या ती साजरी होणार आहे. तर अमावस्या ही सोमवारी येते आणि त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर सोमवती अमावस्येला भगवान शंकरांची उपासना केल्यामुळे इच्छित फळ आपल्याला मिळतं आणि त्याचबरोबर ज्या घरांवरती पितृ नाराज आहेत, ज्या लोकांमध्ये प्रगतीमध्ये अडथळे येत आहेत, तर अशांसाठी सोमवती अमावस्या ही खूप खास ठरते. कारण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय अमावस्याच्या दिवशी केल्यामुळे समाधानकारक बदल हे आपल्या घरामध्ये घडू लागतात. काही वेळेला असंही जाणवतं की घरामध्ये आर्थिक अडचणी असतात, तर काही घरांमध्ये पैशांची कमी नसते, पण मानसिक शांतता मिळत नाही. कौटुंबिक कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळणं हे कठीण होतं.
तुम्हालाही घरामध्ये अशा काही गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर सोमवती अमावस्याच्या दिवशी काही उपाय केल्यामुळे या प्रकारच्या दोषातनं तुम्हाला मुक्तीही मिळू शकते. कारण तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही चांगले कर्म करा, पण जर तुमचे पितृ तुमच्यावरती अतृप्त असतील तर त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही, सुख समाधान मिळत नाही. आणि म्हणूनच पितरांची सेवा जी आहे तर ती आपल्या हातून घडायलाच हवी. आता स्त्री असेल किंवा पुरुष असेल तर दोघांनीही पितरांची सेवा करावी. आणि स्त्रियांनी विशेषतः विवाहित स्त्रिया असतील तर त्यांनी दोन कुळांचा पितृदोष असतो आणि हा जो पितृदोष जो आहे तर तो तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला भोगावा लागतो. आणि त्यामुळे त्यांचे सासू सासरे, आई वडील हयात आहेत किंवा नाही आहेत तर त्या सर्वांनी सोमवती अमावस्याच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे साधे सोपे उपाय करायचे असतात. कारण महादेव जे आहेत तर ते सुद्धा पितरांचे देव देखील मानले जातात आणि सोमवती अमावस्याच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे महादेवांच्या आशीर्वादासोबतच तुमचे पितृ सुद्धा तृप्त होत असतात. तर आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. पितरांसाठी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यासाठी एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी भरून आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना तुम्हाला ओम सूर्य देवताय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता, पण हे पाणी कोणाच्याही पायावर पडणार नाही किंवा कोणीही याच्यावरनं ओलांडून जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण यामुळे सुद्धा तुम्हाला दोष हा लागू शकतो. तर बघा, यानंतर तुम्हाला देवपूजेच्या आधी एक पितरांसाठी जी सेवा करायची आहे तर पितृसुक्ताचा पाठ तुम्हाला करायचा आहे. हे स्तोत्र नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे. तसं तर ही सेवा रोजच आपल्या हातून घडावी, पण वेळेअभावी जर ही सेवा तुमच्या हातून घडत नसेल तर उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी ही सेवा तुम्ही नक्की करा. दक्षिणेकडे तोंड करून खाली जमिनीवरती आसन ठेवायचं आहे, त्यावरती बसायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला ह्या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि यानंतर मग तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे करायची आहे. रोज तुमची देवपूजा करण्याच्या आधी जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला पितृदोष जो आहे तर तो तुमचा हळूहळू नष्ट होऊ लागतो आणि कोणत्याही खर्चिक सेवा तुम्हाला करण्याची गरज पडत नाही. यानंतर तुम्हाला सोमवती अमावस्या आहे आणि सोबतच श्रावणातला शेवटचा सोमवार सुद्धा आहे. तर या दिवशी तुम्हाला महादेवांची तुमची जी काही सेवा उपासना आहे, ज्यामध्ये महादेवांना जलाभिषेक, रुद्राभिषेक, महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे, त्यांची कापुराने आरती वगैरे करून घ्यायची आहे. आणि या दिवशी शक्य झालं तर जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला एक दीपदान जर करता आलं तर अतिशय उत्तमच आहे. त्यासाठी तुम्ही पाच कणकेचे दिवे तयार करू शकता. त्या दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दोन वातींची मिळून एक वात तुम्हाला घालायची आहे. ते दिवे तुम्हाला मंदिरात गेल्यानंतर प्रज्वलित करायचे आहेत. दिव्यांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. तुमच्या इच्छा मनोकामना बोलत त्या तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये दिव्यांचं दीपदान करायचं आहे.
आता यानंतर आपल्याला जी सेवा आहे तर या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी करायची आहे ती म्हणजे हरिहर सेवा. हरिहर सेवा का करायची आहे? कारण चातुर्मासाचा काळ सुरू आहे. चातुर्मासामध्ये आलेला हा श्रावण महिना, यामध्ये आपण महादेवांची सेवा करत असतो आणि श्री हरी श्री विष्णूंची सेवा, कारण श्री हरी श्री विष्णू शिवपरिवारावरती संपूर्ण सृष्टीचा कारभार सोपवून जात असतात आणि त्यामुळे श्री हरी श्री विष्णू यांची सेवा करण्यासाठी तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी एखाद्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला स्पर्श न करता एक कलश भरून पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावरती राहते आणि याशिवाय तुम्ही या दिवशी तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. आता पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला बसून हे करणं शक्य नसेल तर एक साधी सोपी सेवा तुम्ही तुमच्या घरच्या घरी सुद्धा करू शकता. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते आणि तुळशीला हरिप्रिया किंवा विष्णुप्रिया असं म्हटलं जातं आणि म्हणूनच मग तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीचं पूजन करत असताना तुळशीला तुम्हाला सगळ्यात आधी जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि हे सगळं करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेला करायचा आहे. तर ही झाली हरी आणि हर सेवा, म्हणजेच हरी म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू आणि महादेवांची सेवा आपण करणारच आहोत. तर ती म्हणजे हर म्हणजेच काय, तर महादेव, हर हर महादेव. तर ही सेवा आपल्याला उद्या सोमवती अमावस्याच्या दिवशी नक्की करायची आहे. त्यानंतर आघारीची सेवा करण्यासाठी तुम्हाला अळणी भात शिजवायचा आहे. एक वाटी अळणी भात, त्यामध्ये मीठ न घालता तेल न घालता हा भात तुम्हाला शिजवायचा आहे आणि या भाताचे तुम्हाला तीन भाग करायचे आहेत आणि हे तीन भाग केल्यानंतर तुम्हाला ते एका पानावरती तुम्ही ठेवू शकता. पिंपळाचं पान सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही अगदी कागदावरती ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर त्या भातावरती तुम्हाला थोडं थोडं दही टाकायचं आहे आणि या दह्यासोबतच तुम्हाला काळ्या तिळांना या दिवशी अतिशय महत्व आहे आणि त्यामुळे थोडे थोडे काळे तीळ सुद्धा तुम्हाला यावरती टाकायचे आहेत. सगळ्यात पहिला भाग जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आता बघा, गाय कुठे मिळत नाही, जर तुमच्या आजूबाजूला गाय कुठे मिळतच नसेल तर अशा वेळेला तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा गेला तरीही चालेल किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर तिथे तुम्हाला गाईला तुम्हाला हा दही भात जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. त्यानंतर जो दुसरा भाग भात आहे तर तो तुम्हाला काय करायचा आहे, कावळ्यांना खाऊ घालायचा आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या टेरेसवरती म्हणा किंवा बाल्कनीवरती म्हणा किंवा तुमच्या जी काही अपार्टमेंटची गच्ची असेल किंवा बिल्डिंगची जी काही गच्ची असेल तर तिथे तुम्हाला हा दही भात तुम्ही नेऊन ठेवू शकता. त्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दही भात तुम्हाला कावळ्यांना खाण्यासाठी ठेवायचा आहे. आता पहा, कावळे या दिवशी येतातच, पण जर कावळे नाही आले तर कोणताही पक्षी जो आहे तर तो दही भात खाऊन घेईल आणि त्यामुळे तुमचे पित्र जे आहेत तर ते तृप्त होतील आणि त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता यानंतर जो तिसरा भाग आहे भाताचा तर तो आपण ठेवलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला आघारीची सेवा करायची आहे. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, लाकडं आणि गौऱ्या घ्यायच्या आहेत. गाईच्या ज्या गौऱ्या असतात, ज्या शेणाच्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. लाकडं नसतील तर गौऱ्या घेतल्या तरीही चालतील.
तर या गौऱ्या तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला जो दही भात आहे तर त्याचं तर्पण करायचं आहे. तर्पण करत असताना तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्येला सुद्धा ही सेवा केली जाते आणि सोबतच सोमवती अमावस्येला सुद्धा ही सेवा करणं तितकंच लाभदायी आहे आणि त्यामुळे पितरांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल. जर तुमचे पितृ अतृप्त असतील, भुकेलेले असतील तर त्यामुळे त्यांना अन्न मिळतं, एवढी ही प्रभावी सेवा आहे. आणि त्यासोबतच उद्या सोमवती अमावस्येला दानाला सुद्धा तितकंच महत्व आहे. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे ज्यामध्ये पीठ असेल, तेल असेल, मीठ असेल, मिरची असेल तर या सर्व वस्तूंचं अमावस्येच्या दिवशी दान केलं जातं. हे जर शक्य असेल तर तुम्ही अशा प्रकारे या सर्व वस्तूंचं दान करू शकता. तुमच्या घरी कोणी अमावस्येला तुम्हाला घ्यायला येत असेल तर त्या व्यक्तीला या चारही वस्तू तुम्हाला द्यायच्या आहेत किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन एखाद्या गरजू व्यक्तीला सुद्धा या चार वस्तूंचं दान हे नक्कीच करू शकता. याशिवाय तुम्ही यथाशक्तीनुसार वस्त्रदान, काळ्या तिळांचं दान सुद्धा करू शकता, अन्नदान करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी केलेल्या दानामुळे आपले पूर्वज आपल्यावरती तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि महादेवांची सुद्धा विशेष कृपा आपल्याला लाभत असते. तर या ज्या काही सेवा तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत तर त्या तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून सोमवती अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. सगळ्या सेवा करणं शक्य नसेल तर ज्या साध्या सोप्या सेवा आहेत ज्या तुम्हाला जमतील आणि तुमच्या अडचणीनुसार त्या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच माझ्या व्हिडिओचा वेळ एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.